महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, the Maharashtra news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सासवड येथे माजी राज्यमंत्री विजय शिवतारेंकडून आचार्य अत्रे सांस्कृतिक भवनात पुरंदर तालुक्यातील सातशे समाज बांधवांना प्रत्येकी सहा हजार रुपये प्रमाणे मोफत सलून साहित्य किट वाटप करण्यात आले. यावेळी भाजपचे नेते बाबाराजे जाधवराव, जिल्हा बँकेचे चेअरमन डॉक्टर दिगंबर दुर्गाडे, शिवसेना जिल्हाप्रमुख दिलीप यादव, महिला आघाडीच्या ममता शिवतारे, अतुल म्हस्के, डॉक्टर राजेश दळवी, विद्या टिळेकर, तालुका प्रमुख हरिभाऊ लोळे, भूषण ताकवाले, ॲडव्होकेट नितीन कुंजीर, नाभिक समाजाचे भारत मोरे जनार्दन, राष्ट्रवादीचे अध्यक्ष उत्तम धुमाळ, पांडुरंग मोरे, विराज काकडे, महिला आघाडीच्या स्वाती टकले, डॉक्टर अस्मिता रणपिसे, दिवे पंचक्रोशीचे माजी सरपंच राजाभाऊ झेंडे, निलेश पांडे, अध्यक्ष नाभिक समाज पुणे जिल्हा आदी उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडी बातम्या पाहण्यासाठी the Maharashtra news चॅनलला आजच सबस्क्राईब करा.